वळूयात पुढच्या बातमीकडे. टोल कर्मचारी आणि वाहन चालकांमध्ये हाणामारी झालेली आहे. टोल देण्यावरून वाद झाला. Vashi toll नाक्यावरची ही घटना आहे. मारहाण प्रकरणी Vashi पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तर मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत. कविता, टोल नाक्यावरून टोल नाक्यावरती टोल देण्यावरून वाद झालेला आहे. काय नेमकी नेमकी घटना घडली आहे?
नक्कीच Vashi toll नाक्यावर वाहन चालक आणि टोल कर्मचाऱ्यांची मारामारी आपल्याला पाहायला मिळाली. वाहन चालक जो आहे तो मुंबईच्या दिशेहून पुणे पुण्याच्या दिशेने जात होता. या दरम्यान जे आहे वाशीला टोल जो लागतो तो टोल भरण्यास सक्तीचे असते आणि याच टोल देण्यावरून जो आहे हा वाद झाल्याचे चित्र जे आहे ते समोर झालेलं आहे आणि याच्यामुळेच ही हा जोरदार हाणामारी झाल्याचे चित्र पाहायला आलेले आहे.
जी जी
आणि ही हीच घटना जी आहे ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आलेली असून Vashi पोलीस ठाण्यात जो आहे तो आता एकमेकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.